तर मित्रांनो, बेडवर सोयाबीन बघा कसं आहे. तर मित्रांनो, हे बघा कोणी कोण पाणी येत आहे एवढं. मग पाऊस तर पडला नाही आज 2-3 दिवस झालं. बापरे, बघा हिर किती भरली. बोर चालूच आहे. बोर चालू आहे, फुल हिर भरली. हिरच्या कड्यातून पाणी बाहेर यायला लागलं. खालून खालून पाणी यायला कड्याच्या. पवायला मजा येते आता मात्र. काय करता, आधीच सर्दी व्हायला लागली, तब्येत बरोबर नाही पवायला. सगळ्या हिरीनं पाणीच पाणी यायला खालून. बोर चालूच आहे बरं का.